क्रांतीसूर्य डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे तेहतीसवी जयंती आहे, ज्यांनी या देशाला समता, बंधुत्व, लोकशाही दिली, महिलांना समान अधिकार, महिलांचे अधिकार दिले आणि या देशामध्ये समतेचं बीज रोवलं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करण्यासाठी शिवसेनेच्या संपर्क कार्यालयामध्ये आज महिला आघाडी व जिल्हा कार्यालयाच्या वतीने जयंती साजरी करण्यात आली. यावेळेस जिल्हा प्रमुख बावगीताई, बबिताताई यांनी महामानवाला वंदन करून पुष्पहार अर्पण करून सर्वांना या डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेल्या शिकवणीचं आचरण करावं, शिकवण बाबासाहेबांची मोठी आहे पण त्याचं आचरण झालं पाहिजे, असा संदेश आज शिवसेना कार्यालयातून देण्यात आला.
आज बाबासाहेबांची जयंती आहे, तर यानिमित्त तुमचे विरोधक संविधान खतरेमध्ये आहे, लोकशाही धोक्यात आलेली आहे अशी प्रचार करतायत.
एक हे प्रघात झाली. मुंबईमध्ये जर इलेक्शन असेल तर मुंबई गुजरातला जाणार, मुंबईचं अस्तित्व नष्ट होणार, असं म्हणून एक आभास निर्माण करायचा. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेली राज्यघटना इतकी आदर्श आहे की तिला बदलण्याची ताकद कुणाच्याच बापामध्ये नाही, कुणीच बदलू शकणार नाही. आणि ती घटनाचं रक्षण करण्याचं काम आम्ही सर्वजण करत आहोत, ज्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना धर्माच्या लोकांना समान अधिकार दिला आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या आधी श्रीमंताला वेगळं मत होतं, गरिबाला वेगळं मत होतं, दलिताला मत नव्हतं, स्त्रियाला मत नव्हतं. त्यांनी राज्यघटना लिहिली आणि सर्वांना अधिकार दिला. श्रीमंताला एक मत, गरिबाला एक मत, महिलाला एक मत, मुसलमानाला एक मत, तर हिंदूला एकच मत दिलं, दलिताला एक मत तर ब्राह्मणाला एक मत, सर्वांना समान करणारा कायदा डॉक्टर बाबासाहेबांनी दिलाय. त्यामुळे ही घटना बदलण्याची ताकद परत एकदा सांगतो कुणाच्याच बापात नाही, परंतु हा आभास निर्माण करून मतं घेण्यासाठी जाणीवपूर्वक असा प्रचार केला जातोय, त्याचा मी निषेध करतोय. डॉक्टर बाबासाहेब यांची घटना जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेबांची घटना रहेगी.
अ, चारसो पार आल्यानंतर मोदी घटना बदलणार आहेत असं म्हणतात, परंतु आज मोदींनी आजच त्यांचा संकल्पपत्र आजच बाबासाहेबांना अर्पित करून
बाबासाहेबांना अर्पित केलं. आणि हे चारसो पार आल्यावर अमुक करणार तमुक करणार ह्या वल्गा नाही. आता तुम्हाला मुंबई महानगरपालिकेची निवडणुका लागू द्या, ते उबाटावाले म्हणतात मुंबईचं अस्तित्व धोक्यात आहे, मुंबई महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ देणार नाही, मुंबईचे लचके मी होऊ देणार नाही. काही बोलायचं, मुंबई कुणीच तोडू शकत नाही. हे आभास निर्माण करून मतं घेण्याचा हा एक प्रकार आहे आणि ते असं होणार नाही. राज्यघटना कुणीही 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 बदलू शकत नाही, जी की सर्वांच्या हिताची आहे देशातल्या. आज सत्तर वर्ष झालं अनेक राज्य देश तुटले, परंतु हिंदुस्थान एक संघ राहिला. त्याचं एकमेव कारण त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी लिहिलेली घटना इतकी मजबूत आहे की या देशातल्या प्रत्येक माणसाला एकमेकाशी जोडते. जाती धर्मापेक्षाही संघटना मोठी,
संविधान.
संविधान जाती धर्मापेक्षाही संविधान मोठं आहे हे सांगणारं संविधान या देशाचं आहे. त्यामुळे या त्यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त त्यांना व त्यांच्या संविधानाला मी प्रणाम करतो.
भाऊ, जे आरोप करतायत ते प्रामुख्यानं काँग्रेस संविधान धोक्यात आहे म्हणून, पण त्यांनीच ऐंशी वेळेस घटना दुरुस्ती
अमेंडमेंट कधी कधी आवश्यक असते, अमेंडमेंट होऊ शकतं, पण ज्यांनी संविधान खतरे में आहेत म्हणतात त्यांनीच बाबासाहेबाच्या विचाराविरुद्ध वागत आहेत. त्याच काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबाचा पराभव केलेला आहे. याच काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात काँग्रेसचा माणूस उभा करून जातीवादी प्रचार करून त्यांना पाडलेला आहे. आणि हे सगळे घराणे कोण आहेत हे? यांच्यानंतर कोण आहे मला सांगा तुम्ही. शरद पवार आणि सुशील कुमार एकमेकाचे तोंड बघत नव्हते, आज एकत्र कोणासाठी आहेत? फक्त स्वतःच्या मुलीसाठी, पक्षासाठी नाही. दोघंही एकत्र आले, आपल्या खानदानसाठी चालत असले पक्ष आहे. सोनिया गांधी सरकार आलं तर कोणाला करणार पंतप्रधान? राहुल गांधीला.
परिवारवाद सगळं
उद्धव ठाकरे कोणाला करणार?
मुला.
स्वतः होणार आहे आदित्य ठाकरेला. लालू यादव कोण करणार? त्याच्या पोराला. हे सगळे स्वतःच्या खानदानसाठी चालत असलेले लोक आहेत. या उलट मी विचारतो, नरेंद्र मोदी नंतर दुसरा पंतप्रधान गडकरी साहेब होऊ शकतात, योगी साहेब होऊ शकतात, तुमच्या आमच्यापैकी कोणी होऊ शकतं. ही या देशातली घटना आहे आणि त्या घटनेप्रमाणे चालावं. बाबासाहेबांनी सांगितलंय की देशातला गरीबातला गरीब माणूस, आज जे लिहिलं होतं त्यांनी, एखाद्या दलिताची स्त्री जेव्हा ह्या देशाच्या उच्च स्थानावर बसेल तेव्हा मला माझ्या घटनेचा आनंद होईल. आज मुर्मू या देशाच्या राष्ट्रपती या दलित वर्गातल्या आहेत, त्या देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या आहेत. म्हणून बाबासाहेबाचं आणि गांधीजीचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे.
धन्यवाद भाऊ.
दाना दामा.